जे कोणी तरुण वर्ग, ज्येष्ठ मंडळी, त्यांना विनंती, आपण पलीकडच्या बाजूला त्या रस्त्यावर बसायचं. आणि सकाळपासून या ठिकाणी या महिला उपस्थित आहे, यांना वाढण्यासाठी आपण सर्वांनी मदत करायची. दहा मिनिटामध्ये आपण या ठिकाणी पंक्तीला बसून घ्यायचं. हो का? पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, ज्या गाड्या चालल्यात ना, ऐका, अँब्युलन्स जाऊ द्या, पण या बाकीच्या प्रायव्हेट गाड्या अँब्युलन्स मागे पाच पाच चार चार चालल्यात, त्या गाड्या ना घ्या. घ्या मागे, घ्या मागे. आपण दहा वाजल्यापासून बसलो बिगर अन्नाचं. हे बा, ज्या अँब्युलन्स किंवा अतिसेवा त्याच गाड्या जाऊन द्यायच्या. पोलीस डिपार्टमेंट, तुम्ही फक्त आमच्या भोवती फिरू नका, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही त्या ठिकाणी थांबा.
गाड्या थांबवायचं काम आपलं नाही. सेवकांना विनंती आहे, ते जेवण आलेले जेवून घ्या. आपल्याला आज पूर्ण रात्र काढायची, जोपर्यंत वनमंत्री येत नाही तोपर्यंत आपण कोणी जाणार नाही. त्या गाडीपाशी गर्दी करू नका, सगळे इकडे समोर या. चला, आपल्या सेवक सेवकांना विनंती आहे, इकडे तिकडे गर्दी करण्यापेक्षा जेवायला वाढायला तिथे मदत करा. आपल्या इकडे
चला बसा.
सेवक सेवकांना विनंती आहे,
मुक्काम इथंच करायचं का आज? हो, मुक्काम पण.
सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी पंक्तीला बसायचं.
चंदू शेठ, तुम्ही जेवले का? जेऊ जेऊ.
या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम चालू आहे.
हा, बघू ना. हा, थांबा ना.
तरी सर्वांना विनंती, तुम्ही उपाशीपोटी राहू नका.
सगळं चाललंय आंदोलनाला.
आपल्याला आजची रात्र, उद्याची रात्र किती दिवस लागू द्या, परंतु आपण या ठिकाणाहून हलणार नाही.
नाही नाही, इथं नाही, नुसतं बादला.
कोणाची गाडी किंवा कोणाची येत असेल तर त्याला वेडावाकडं बोलू नका. आणि.
सहकार्य करा. त्या महिला भगिनीला वाढा नाही घ्या. ताई बसा, तिथे जागा आहे तुम्हाला, बसा. हे पहा, सर्व तरुण युवक आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपण थोडी हेल्प करा, मदत करा थोडं वाढण्यासाठी या ठिकाणी या तरुण युवक.